श्री स्वामी समर्थ. जय जय swami samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या swami kanya pournima या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मी मनापासून खूप खूप आभारी आहे. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुखसमृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग आता पाहूया आजचा स्वामींचा काय संदेश आहे. बाळा, तुझ्यावर आमचा कृपा आशीर्वाद हा कायमच असणार आहे, कारण तुझे मन हे खूप साफ आहे, खूप कोमल आहे. तुम्ही स्वभावाने आणि मनाने देखील खूप शांत आहात. तुमच्या मनात कधीच इतरांच्या वाईटाविषयी विचार देखील येत नाही. कोणी तुमच्यासोबत कितीही वाईट वागू दे, पण तुम्ही कधीच समोरच्याला प्रत्युत्तर देत नाही. तुमचा होणारा अपमान हा तुम्ही गप्प सहन करत असता आणि एकांतात बसून रडत असता. तुम्हाला होणारा हा त्रास तुम्ही कोणालाच सांगत नाही. फक्त तुमच्या आतल्या आतच तुम्ही तुमचा तो अपमान आठवून रडत असता. कधीच कोणाविषयीसुद्धा तुम्ही तक्रार करत नाही. तुमच्या या स्वभावाचा खूपजण गैरफायदा देखील घेतात. तुम्हाला कोणीच कधी विचारत देखील नाही. तुमचे मत कधीच कोणी विचारात देखील घेत नाही. तुम्ही कोणत्याही गोष्टीचा हट्ट कधीच केलेला नाही. जे मिळेल, जसे मिळेल त्यातच तुम्ही आनंदी राहत असता, समाधानी राहत असता. तुमच्या या स्वभावाची चेष्टा तुमचे जवळचे लोक नेहमी करत असतात. तुमच्या या स्वभावाचा तुम्हाला देखील काही वेळेस खूप त्रास होत असतो. कितीतरी गोष्टी या तुमच्या मनाविरुद्ध घडत असतात. कितीतरी गोष्टी करणे हे तुमच्यावर जबरदस्तीने लादले देखील जात असते, पण तुम्ही मात्र कोणतीच तक्रार न करता त्या गोष्टींचा स्वीकार करत असता.
या सर्व कारणांमुळे तुमचे मन खूप दुःखी होत असते, पण तुमचे ते दुःख तुम्ही कोणाला दाखवत देखील नाही. नेहमी चेहऱ्यावर हास्य आणत तुमचे दुःख तुम्ही लपवत असता. पण बाळा, तुला जरी वाटत असले की तुमच्या डोळ्यातील अश्रू तुम्ही सर्वांपासून लपवत असता, पण आम्हाला तुमचे दुःख तुमच्या डोळ्यातील ते अश्रू दिसतात. आमच्यापासून कोणतीही गोष्ट ही लपू शकत नाही. बाळा, तू काळजी करू नकोस. तुझ्यासारख्या निस्वार्थी मनाच्या व्यक्तीवर आम्ही कधीच अन्याय होऊ देणार नाही. आमचा आशीर्वाद नेहमी तुझ्यावर असतो. तुझे स्थान हे आमच्या हृदयाजवळ आहे. तुझ्यावर खूप जण ईर्ष्या देखील करत असतात. तुमच्याशी मैत्री त्यांची कमी, पण ईर्ष्या मात्र जास्त तुमच्यावर करत असतात. तुमच्यापासून लांब जाण्याचा प्रयत्न करत असतात. त्यावेळेस नेहमी तुमच्या मनात हा प्रश्न येत असतो की माझ्याजवळ असे काय आहे जे लोक माझ्यावर ईर्ष्या करतात, माझ्याशी मैत्री करत नाहीत, माझ्यापासून लांब जातात. बाळा, तू कोण आहेस हे अजून तू ओळखलेले नाहीस. तुझ्यात एक असा गुण आहे, तुझ्यात एक अशी शक्ती आहे जी इतर लोकांच्यात कमीच पाहायला मिळते. बाळा, तुझ्यात एक अशी दिव्य शक्ती आहे. ती दिव्य शक्ती या जगातील कपटी धूर्त लोकांना तुझ्याजवळ येऊ देत नाही. त्या धूर्त लोकांपासून तुझे संरक्षण करत असते. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, वाईट संगत करण्यापेक्षा एकटे राहणे हे कधीही चांगलेच असते. त्यामुळे तुझ्याजवळ वाईट विचारांच्या लोकांना या तुझ्यातील दिव्य शक्ती तुझ्याजवळ येऊ देत नाहीत, हे लक्षात ठेव. त्यामुळे या गोष्टीमुळे आता दुःखी होणे, नाराज होणे तुम्ही सोडून द्या आणि उलट आनंदी राहा, कारण तुमचे वाईट चिंतणाऱ्या लोकांपासून तुमचे संरक्षण या शक्ती करत आहेत.
तुम्ही कोणी इतरांसारखे साधी आत्मा तुमची नाही, कारण तुम्ही खूप पवित्र एक तेजस्वी तुमची आत्मा आहे. तुम्ही एका उद्देशासाठी तुमच्यासारख्या या तेजस्वी पवित्र आत्मा या पृथ्वीवर जन्म घेत असतात हे लक्षात ठेवा. त्यामुळे स्वतःला दोष देणे, स्वतःला कमी लेखणे बंद करा आणि स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवून नेहमी आनंदी राहा. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही जन्माला येतानाही एकटे जन्माला आलेला आहात आणि शेवटी जातानाही तुम्हाला एकट्याला जावे लागणार आहे. त्यामुळे कोणी तुमच्याबरोबर नाही याचा विचार करून कधीच दुःख करत बसू नका. आणि बाळा, तुम्ही एकटे नाही, ही तुमची आई नेहमी तुमच्या सोबतच असते. आम्ही तुला दिसत जरी नसलो तरी आम्ही तुझ्या आतमध्येच आहोत, तुझ्या अंतरात्म्यामध्येच आम्ही आहोत. मग तुम्ही कसे काय एकटे असू शकता? बाळा, तुझ्या या आईचे तू खूप लाडके बाळ आहेस. तुझ्या या आईचे तुझ्यावर खूप प्रेम आहे हे लक्षात ठेव. त्यामुळे कधीच स्वतःला एकटे समजू नकोस, दुःखी राहू नकोस, नेहमी आनंदी राहा. आमचा आशीर्वाद नेहमी तुझ्या सोबतच आहे, तू काळजी करू नकोस. बाळा, तुझेही तुझ्या या आईवर जर खरंच मनापासून प्रेम असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळा, तुम्ही जरी कधी कोणाचे वाईट केलेले नसले, कोणाचे वाईट चिंतलेले नसले तरी देखील तुमचे शत्रू मात्र खूप बनलेले आहेत. खूप जण तुमच्यावर जळत असतात. तुम्ही त्यांना कोणताही त्रास दिलेला नसतानाही त्यांनी मात्र तुम्हाला खूप छळलेले आहे, तुम्हाला खूप त्रास दिलेला आहे. पण तरी देखील त्यांचे मन अजूनही शांत झालेले नाही. ते अजूनही काही ना काहीतरी कटकारस्थान तुमच्या विरुद्ध रचतच आहेत, तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करतच आहेत.
तुम्हाला त्रास देणे हे जणू त्यांच्या जीवनाचे उद्देशच बनलेले आहे. या आधीही त्यांनी कितीतरी वेळा तुमचे नुकसान करण्याचा खूप वेळा प्रयत्न केलेला आहे, पण प्रत्येक वेळेसच त्यांना त्यांच्या या दुष्कृत्यात अपयश आलेले आहे. तुझ्यापर्यंत तुझ्या शत्रूंचे प्रहार हे आजपर्यंत आलेलेच नाहीत, कारण आमचे आशीर्वादाचे सुरक्षा कवच नेहमी तुमच्या भोवती फिरत असते. ते सुरक्षा कवच नेहमी तुमचे रक्षण करत असतात. कोणी तुमचे कितीही वाईट करण्याचा प्रयत्न करू दे, त्यांच्या कार्यात ते नेहमी अपयशीच होणार. त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा. जो आमच्यावर विश्वास ठेवतो त्याच्या त्या विश्वासाची रक्षा आम्ही स्वतः करत असतो. आम्ही आमच्या भक्तांवर कधीच संकट येऊ देत नाही. आमच्या भक्तांवर येणारे प्रत्येक संकट हे आम्ही आमच्या स्वतःवर झेलत असतो. त्यामुळे बाळा, तू निश्चिंत राहा. तू आमचं बाळ आहेस ही गोष्ट मात्र नेहमी लक्षात ठेव. त्यामुळे घाबरून जगणे तुम्हाला शोभत नाही. तुमच्या भीतीच्या डोळ्यात डोळे घालून ज्यावेळेस तुम्ही पाहाल तेव्हाच तुमची ती भीती कायमची दूर होऊन जाईल. अन्याय कधीच कोणाचाही सहन करू नका. अन्यायाचा प्रतिकार करा. स्वतःसाठी लढा, स्वतःच्या हक्कांसाठी लढा. तुमच्या या लढाईत आम्ही नेहमी तुमच्यासोबतच आहोत हे लक्षात ठेवा. आणि बाळांनो, आयुष्यात निर्णय घ्यायला कधीच मागे राहू नका, कधीच माघार घेऊ नका. कारण जोपर्यंत तुम्ही निर्णय घेणार नाही तोपर्यंत तुमच्या आयुष्यात बदल होणार नाहीत. आणि नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा, मोहमायाच्या जाळ्यात कधीच अडकू नका. कारण खरी परिस्थिती ही असते की कोणीच कोणाचे नसते. शेवटी जाताना सगळे इथेच सोडून द्यायचे असते. त्यामुळे या मोहमायेत अडकून राहू नका. खंबीर बना, धाडसी बना. स्वतःचे आयुष्य आत्मसन्मानाने जगा, आनंदाने जगा. भिवू नकोस, आमचे आशीर्वाद नेहमी तुझ्या पाठीशी आहेत. कोणतीच काळजी करू नका, सगळे चांगलेच होणार.
बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस, तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.